सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी आपण सगळे निषेध जमलं, निषेध करायला जमलो ठीक आहे, पण आज खरं निषेध करायचं म्हणून गेल्या पाच वर्षातल्या दहा वर्षातल्या दलितांच्या दलितांवर अत्याचार झालेल्या घटना जर बघितल्या तर निषेध किती वेळा करायचा? आजपर्यंत आपण नुसती निषेधाची भूमिका घेत आलोय म्हणून आपल्यावर हे सगळ्या अशा घटना घडत आहेत. दलित पॅंथरच्या काळात अनेक आपले जे नेते मंडळी होते पूर्वीच्या काळाचे, ते आक्रमक भूमिका घेत होते. आजची आपली आक्रमक भूमिका जी आहे ही निषेध व्यक्त करायसाठी फक्त भूमिका घेतलेली आहे, म्हणून ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांना माज आलेला आहे. आपली ही निषेधाची भूमिका ज्या दिवशी दलित पॅंथरच्या काळात बदलल तिथलं पुढे एक सुद्धा घटना अशी घडणार नाही असं मला वाटतंय. आज मला फक्त एवढंच सांगायचंय की अमित शहा म्हणजे आज काय साधा माणूस नाही, आज राज्य लेवलचा देशावरती सत्ता करणारा माणूस आहे. आणि ही जर बाबासाहेबांबद्दल असं वक्तव्य करत असेल तर हे नक्कीच जाणीवपूर्वक केले असं मला म्हणायचं. आणि अशी घटना जर जाणीवपूर्वक करत असतील तर ही शंभर टक्के बाबासाहेबांना, संविधानाला आणि आपल्या सगळ्यांना दलित बांधवांना जे बाबासाहेबांवरती प्रेम करतात यांना ठकवण्याचं काम हे सरकार करत आहे. जर आपण उद्रेकाची भूमिका घेतली तर परभणीसारख्या घटना पोलिसांच्या माध्यमातून करायला लावतात. अशा जर घटना घडत राहिल्या तर आपण निषेध कुठवर व्यक्त करायचा? आपल्याला नामदेव ढसाळेंनी सांगितलं होतं, रक्तात पेटलेल्या गणित सूर्यांनो या शहरा शहराला आग लावत चला. पण आता शहराला तर आग लावलीच पाहिजे, परंतु आपल्या काळजात पहिल्यांदा उद्रेक झाला पाहिजे. असं जर आपण फक्त शांततेची भूमिका घेऊन निषेध व्यक्त केला तर ही लोक वारंवार बाबासाहेबांना, संविधानाला असा घाव घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण या सगळ्यांना मी आज एकच सांगतो, तुम्ही संविधानाची प्रत फाडचाल, बाबासाहेबांची मूर्ती नष्ट करचाल, परंतु हे जरी तुम्ही मूर्तीतनं आणि कृतीतनं नष्ट केलं तर आमच्या रक्तातनं डोक्यातनं बाबासाहेब तुम्ही संपवू शकणार नाही, एवढंच आज मी या ठिकाणी सांगतो. आणि आमची ही शांततेची भूमिका ज्या दिवशी उद्रेकात बदलेल त्या दिवशी नक्कीच तुमचा अंत होईल आंबेडकरी समाजाकडे, एवढंच या ठिकाणी आव्हान देतो आणि थांबतो. जय भीम.